मैत्रिणींनो, तुम्हाला आज मी झटपट कुरकुरीत अशी खेकडा भजी सोप्या पद्धतीने कशी बनवायची याची रेसिपी सांगणार आहे. बघूया त्याचे साहित्य. यासाठी आपल्याला लागणार आहे बेसन, सोडा, हिंग, कांदा, धणे पावडर, लसूण आणि हिरवी मिरची, 2 चमचे तांदळाचे पीठ आणि कोथिंबीर. आपण लसूण आणि हिरवी मिरची जाडसर वाटून घेणार आहोत. कांदा भज्यामध्ये 4-5 लसूण पाकळ्या टाकल्या तर भजी खूप टेस्टी लागतात. कांदा भजीसाठी मी कांद्याची साल काढून अशा प्रकारे मधोमध कापून घेतला आहे. आता आपण स्लायसरच्या मदतीने याचे पटापट काप करून घेऊयात. स्लायसर वापरल्यामुळे कांदा चटकन कापून होतो आणि एकसारखा कापला जातो, त्यामुळे भजी एकदम कुरकुरीत होतात. हा कांदा आपल्याला जास्त पातळही कापायचा नाही आणि जास्त जाडही कापायचा नाही. आता आपण हा चिरलेला कांदा अशा प्रकारे सुट्टा करून घेऊयात, म्हणजे यावर बेसनाची कोटिंग छान बसेल. आता आपण भज्यासाठीचे सर्व पीठ मिक्स करून घेऊयात. आता या कांद्यामध्ये मी जाडसर वाटलेला हिरवी मिरची आणि लसूण टाकले आहे. जाडसर वाटलेलीच धणे पावडर टाकले आहे. कोथिंबीर पण भरपूर टाकायची, त्यामुळे भज्याला छान टेस्ट येते. अर्धा चमचा ओवा टाकला आहे. मीठ टाकलं आहे चवीपुरतं. मीठ आपण बेतानच टाकणार आहोत, कारण आपण सोडा टाकतो तोही खारट असतो. आणि अगदी पाव चमच्यापेक्षाही कमी सोडा टाकला आहे आणि पाव चमचा हिंग. आता यात आपण कुरकुरीतपणासाठी टाकणार आहोत 2 चमचे तांदळाची पिट्टी. तुम्ही कॉर्नफ्लॉवरही टाकू शकता. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे अशा प्रकारे कांद्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी बेसन पीठ सगळ्यात शेवटी टाकणार आहे. कांद्याला अशा प्रकारे व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे, त्यामुळे सर्व मीठ मिरची याला व्यवस्थित लागते. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यामुळे आपल्याला कांद्यावर बेसनाचं छान कोटिंग मिळतं आणि त्यामुळेच भजी अधिक कुरकुरीत होतात. मीठ टाकून जर आपण ठेवून नंतर पीठ टाकलं तर त्याने कोटिंग तेवढे व्यवस्थित होत नाही. आता लागेल तसेच बेसन आपण टाकणार आहोत. आपल्याला जास्त बेसन टाकायचं नाही आहे, फक्त कांद्यावर कोटिंग होईल एवढेच बेसन टाकायचे आणि त्यामुळेच भजी एकदम कुरकुरीत होते. आता लागेल तसेच बेसन टाकून मी याला हलक्या हाताने मळणार आहे. या पद्धतीने भजी तुम्ही बनवली तर ते एकदम क्रिस्पी आणि कमी तेलकट होणार. आता हे पीठ आपलं तयार झालं आहे. आता आपण सोडूयात भजी. भज्यांसाठीचं सुरुवातीचं तेल हे एकदम कडकडीत गरम पाहिजे, त्यामुळे भजी तेलकट होत नाहीत. ही भजी तळायला टाकतानाही अशीच वेडीवाकडी टाकायची आहेत, त्यामुळे कांदा एकदम छान तळला जातो आणि कुरकुरीत भजी होतात. आणि या आकारामुळेच यांचं नाव खेकडा भजी असे पडले असणार.
आता ही भजी एक बाजूने तळली गेली आहेत. आता मी यांना पलटून फ्लेम आता लो करणार आहे. आता लो फ्लेमवर ही चांगली तांबूस होईपर्यंत आपल्याला भजी तळून घ्यायची आहे. लो फ्लेमवर छान तळल्यामुळे ही भजी कुरकुरीत तर होतातच, यातला कांदा करपत नाही आणि त्यामुळे ही करवटही लागत नाहीत. आता आपली सर्व भजी अशा प्रकारे तळून झाली आहेत आणि कांदा भजी आहेत म्हणजे मिरची तर हवीच. या प्रकारे कांदा भजी करून बघा. आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि शंकांसाठी तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आणि लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.